प्रायोगिक तत्वावर वीजमुक्त ग्राम संकल्पना राबवणार. राज्यातील 10 जिल्ह्यातील प्रत्येकी एका गावची निवड. राज्य निदेशक अभय देशपांडे यांची माहिती. पर्यावरण संवर्धन आणि हवामान बदलावर उपाययोजना करण्यासाठी राज्य सरकार आणि स्वयंसेवी संस्थांच्या समन्वयातून ठोस पावले उचलण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या अंतर्गत राज्यातील 10 जिल्ह्यातील प्रत्येकी एका गावची प्रायोगिक तत्वावर वीजमुक्त ग्राम संकल्पना राबवण्यात येणार असल्याची माहिती पर्यावरण परिषदेचे राज्य निदेशक अभय देशपांडे यांनी दिली. शहरातील शासकीय विश्रामगृह येथे आयोजित या चर्चासत्रात राज्यभरातील विविध स्वयंसेवी संस्थांचे पदाधिकारी व शासकीय अधिकारी सहभागी झाले होते. पर्यावरण संवर्धन, हवामान बदल आणि प्रदूषण नियंत्रण संदर्भातील शासकीय धोरणे तसेच प्रत्यक्ष कृती आराखड्यावर यावेळी सखोल चर्चा झाली. या चर्चासत्रात केंद्रीय संचालक प्रदीप कुमार क्षेत्रीय आणि सहाय्यक हिरालाल पाटील हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष वानखडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन पळसकार यांनी मानले. यावेळी बुलढाणा जिल्ह्यातील पर्यावरण राज्य परिषदेचे जिल्हाध्यक्ष जय बजरंग क्रीडा बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर जनार्दन वानखडे यांची अधिकृत निवड करण्यात आली. त्यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील विविध गावांमध्ये पर्यावरण जनजागृती आणि उपक्रम राबवले जाणार असल्याचे अभय देशपांडे यांनी नमूद केले. चर्चासत्रात बुलढाणा जिल्ह्यातील विविध स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने सहभागी झाले. शहीद भगतसिंग मंडळाचे अनिल उंबरकर, युवा क्रांती बहुउद्देशीय संस्थेचे विजय यादव, संकल्प मल्टीपर्पज फाउंडेशनच्या शीला मोहोड, माया तायडे, सुजाता बहुउद्देशीय संस्थेच्या मीनाक्षी खंडेराव, अरविंद तायडे, शांताराम समदूर, केशवराव देशमुख, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज संस्थेचे गजानन राऊत, सहयोग बहुउद्देशीय संस्थेचे विजय नामदास व विनोद टिकार आदी पदाधिकारी उपस्थित होते. या चर्चासत्रामुळे शासकीय आणि स्वयंसेवी यंत्रणांमध्ये समन्वय वाढून पर्यावरण संवर्धनाच्या दिशेने नवा आयाम मिळणार असल्याचे मत सहभागी संस्थांनी व्यक्त केले. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.
आजच्या सभेचं नियोजन जे होतं ते पर्यावरण, वन, जलवायू परिवर्तन संवर्धन परिषद, भारत सरकार यांच्या उपक्रमामधून महाराष्ट्र राज्याच्या परिषदेचे जिल्हाध्यक्ष म्हणून निवड झालेले डॉक्टर वानखेडे सर यांच्यासोबत एक बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आणि ह्या बैठकीच्या आयोजनमध्ये आपलं मुख्य प्रामुख्यानं जी परिषदेच्या मार्फत होऊ घातलेली जी भविष्यातली कामं आहेत किंवा भविष्यात येणारे जे प्रोजेक्ट्स आहेत, जसं की आता आपण जे सर्वप्रथम जे राबवचं जे आपण धोरण अवलंबलेलं आहे ते सोलार ग्राम योजना, त्यानंतर ग्राम आणि तिसरी जी आणि जी महत्त्वाकांक्षी जी हे जे आहे, जी योजना आहे, त्याच्यामध्ये ग्रीन वॉरियर क्लब या निमित्ताने एक माहिती लोकांपर्यंत पोहोचावी आणि त्याप्रमाणे मग लोकांचा सहभाग वाढावा यासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये पुढच्या येणाऱ्या भविष्य काळामध्ये म्हणजे पुढच्या 2-3 वर्षामध्ये परिषदेच्या मार्फत आपण असं ठरवतोय की प्रत्येक जिल्ह्याच्या पर्यावरणाची परिस्थिती, सद्य परिस्थितीमध्ये काय बदल होणं अपेक्षित आहे आणि कशा प्रकारची कामं होणं अपेक्षित आहे, याचा जिल्हा समिती जी आहे, जिल्ह्यावरची कार्यकारिणींनी तो एक ॲक्शन प्लॅन त्यांच्या जिल्ह्याशी निगडीत असलेला तो तयार करावा अशी अपेक्षा आहे. आणि ह्या अपेक्षेच्या मार्फत जसा तो ॲक्शन प्लॅन तयार होईल तर त्याच्या रिक्वायरमेंटप्रमाणे NGOचा जो सहभाग कसा वाढवावा, जनतेचा सहभाग यामध्ये कसा वाढवावा, यासाठी मग परिषदेच्या केंद्रीय स्तरावरून आणि राज्य स्तरावरून विविध प्रकारचे प्रश्नांचं, समस्याचं निवारण करण्यासाठी मग शासकीय धोरणाप्रमाणे त्याचा जे आहे ते वित्ताचा पुरवठा केला जाईल.